नमस्कार मित्रांनो, शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. भूमी बाहेर येते, आजी विचारते की काय झाले भूमी? तेव्हा भूमी म्हणते आकाशची तयारी झालेली आहे आणि मी आता पूजेचं ताट घेऊन चालले, थोड्या वेळाने पूजा झाली की आकाशला घेऊन येते. तेव्हा आजी म्हणते की अगं ठीक आहे, त्याची तयारी झाली आहे ना, मी बघते बाकीचं, तू पूजेची तयारी कर असं म्हणून आजी तिला जायला सांगते. नंतर आजीला रागिणी आवाज देते. रागिणीला आजी विचारते की काय गं, काय झालं रागिणी? तेव्हा मग ती म्हणते की अगं आई, खरं तर आज गुढी उभारायचा मान हा आकाशचा होता, पण बघ ना गं काय होऊन बसलं. तेव्हा मग आता आजी म्हणते की हो ना, जाऊ देत. तेव्हा रागिणी म्हणते की आता काय करायचं? आजी म्हणते की हरकत नाही, दरवर्षीप्रमाणे तूच गुढी उभार आता. तेव्हा आता लगेच पुढे रागिणी म्हणते की तसं नाही गं, बघ ना कसं वाईट होऊन बसलं. अगं आज आकाश किती वर्षांनी गुढी उभारणार होता आणि आज प्रॉब्लेम झाला. तेव्हा मग आजी म्हणते की हरकत नाही, ठीक आहे, तू तयारी कर, मी जाते पुढे. तेव्हा आता रागिणी म्हणते की आई एक मिनिट थांब ना, मला जरा बोलायचं होतं. खरं तर हा सगळा मान हा आकाशचा आहे, फक्त 6 वर्ष मी तो पुढे नेते, बाकी काही नाही. खरं तर वारसदार हा आकाशच आहे, मी फक्त पुढे गुढी उभारण्याचं काम करत आहे आणि बाकी काही नाही. हे सगळं आता आकाश ऐकत असतो आणि आकाशच्या लक्षात येत असतं की आत्याचं काहीतरी बोलणं सुरू आहे. आजी म्हणते की काय गं, तुला काही वाटतंय का नाही? म्हणजे मी तुला काही चुकीचं बोलली आहे का, किंवा तुला कुठला मान दिला नाही असं आहे का? रागिणी म्हणते की छे छे, अगं आई असं का वाटेल मला, उलट तूच गेले 6 वर्ष मला हे काम करायला देतेस, त्यातच मी धन्य मानते. खरं तर मी पटवर्धन आहे, पण तरीही तुम्हाला महाजनांचा मान देतेस हेच बरं आहे. खरं तर हे माझं कर्तव्य आहे की मी त्यांच्या गोष्टी पुढे घेऊन चाललेत, पण बाकी वारसदाराच्या हक्काने हे सगळं आकाश तर आहे, आकाशच या सगळ्याचा मालक आहे, म्हणून मला हे सगळं काही मिळणार नाही मला माहीत आहे. आणि तसंही यावर्षी आकाश हा मानाचा शेला आणि फेटा घेऊन करणार होता गुढीपाडवा, पण काय झालं बघ ना, आता मी काय करू मला काहीच कळत नाही. ठीक आहे राहू दे, मी तशीच पूजा करते. यावर्षी तरी तो शेला आपण बॅगेतनं काढत होतो, पण काय त्याचा उपयोगच नाही. तेव्हा आजीला वाईट वाटतं. आजी म्हणते की काय गं रागिणी, तुला वाईट वाटते का मी तुला शेला किंवा फेटा या 6 वर्षात दिला नाही तो? तेव्हा आता आजीला रागिणी म्हणते की नाही गं नाही आई, असं मला का वाटेल, मला कळतंय गं, मी फक्त सेवक आहे या सगळ्या कंपनीची आणि घराची, खरा मालक तर आपला आकाशच आहे ना, असं सगळं तिला ती बोलून दाखवते. त्यानंतर आकाशला जे सगळं रागिणी बोलते ते ऐकून वाईट वाटत असतं. आजी म्हणते की थांब, मी बॅगेमधून शेला हा तसाच ठेवायला सांगते, तू तो शेला घेऊन आज पाडवा कर. तेव्हा आता गुढी उभार असं म्हटल्यावर रागिणी म्हणते की नको नको, गुढी तर मी उभारेनच गं, पण त्या शेल्याशिवाय, कारण त्या सगळ्या शेल्याचा खरा मालक हक्कदार हा आकाशच आहे आपला, बाकी कोणी नाही. बरं चल, मी पौर्णिमाला सांगते की तो शेला आणि फेटा बॅगेत पुन्हा ठेवून द्यायला. त्यानंतर रागिणी तिथून निघून जाते आणि आकाश रूममध्ये विचार करत बसलेला असतो.
आणि आजी आल्याबरोबर आकाशला म्हणते की काय रे आकाश, झाली ना तुझी तयारी? तेव्हा आकाश हो असं म्हणतो आणि तो एकटा कुठेतरी विचार करत बसलेला असतो. आजी म्हणते की आकाश बाळा, काय झालं आहे तुला? तेव्हा आता आकाश म्हणतो की तू हे काय घेऊन येतेस? तेव्हा आता ती म्हणते की अरे आकाश चल जाऊया आपण, मी तुला घेऊन जायला आली आहे. तेव्हा आकाश म्हणतो की अगं आजी हे काय, तू मला घेऊन जाणार आहेस खाली चक्क? तेव्हा आता आजी म्हणते की हो मग मी काय तुला घेऊन जाऊ शकत नाही का? मी माझ्या नातवाला घेऊनच जाऊ शकते. तेव्हा दोघंही निघतात. इथे अथर्व हा पूर्ण फुलांनी परिसर सजवत असतो, तर त्याचबरोबर इथे भूमी खाली फुलांची रांगोळी काढत असते आणि ही सगळी तयारी करत असताना सगळेजण खूप आनंदाने काम करत असतात. त्याच वेळेला आता मानसीला भूमी म्हणते की जरा तो चांदीचा तांब्या आहे तो आणशील का? तेव्हा मानसी म्हणते की पौर्णिमाताई जरा आणतेस का गं तांब्या? तेव्हा पौर्णिमा म्हणते की तुला सांगितलंय ना तिने काम, मग तूच कर ना, मला कशाला सांगतेस? तेव्हा अथर्व बघतच असतो. नंतर मग मानसी म्हणते की ठीक आहे, हरकत नाही, उगीचच वाद नको सणासुदीला, मी घेऊन येते असं म्हणून ती निघून जाते. आणि त्यानंतर तिथे रागिनी आलेली असते. रागिनी आणि अभिजित दोघंही लांब उभे असतात आणि ते सगळं बघत असतात. आता रागिनी म्हणते की काय मग पुढे तयार आहेस ना सगळ्या गोष्टींना, मी काय करून ठेवले ते तुलाच माहीत नाही. त्याच वेळेला आता तो म्हणतो की काय गं आई, आता काय करून आली आहेस तू? तेव्हा ती म्हणते की बघ आज ही गुढी मी उभारणार आहे, तेही मानाच्या फेट्याबरोबर आणि शेल्याबरोबर. तेव्हा अभिजित म्हणतो की आई किती कॉन्फिडन्स आहे तुला, आणि असा कॉन्फिडन्स बरा नव्हे हा. तेव्हा ती म्हणते की अरे बाळा, मला कॉन्फिडन्स आहे कारण आपल्या घरातले सगळे इमोशनल फुल्स आहेत आणि मी या सगळ्या गोष्टीची मालकीन. तेव्हा अभिजित म्हणतो की मग मी राजकुमार झालो ना, ओगं माझं सोनूला, असं म्हणून ती त्याची दृष्ट काढते. तर इथे भूमी ही अथर्वला सांगते की जा बत्ताशाची माळ घेऊन ये. तेव्हा अथर्व म्हणतो की हे बघा बत्ताशाची माळ तर आणतोय, लावतोय पण लक्षात ठेवा की ती गुढी उभारल्यानंतर आणि काढल्यानंतर मीच खाणार आहे, लक्षात ठेवा. त्याच वेळेला इथे आता रागिणी म्हणत असते की तू पुढे बघत जा काय होतंय ते. आपल्या घरामध्ये ना इमोशनल फूल्स आहेत आणि हे इमोशनल फूल्स आपल्या घरात ठासून भरलेले आहेत, म्हणून तर आपलं राज्य चाललं आहे, म्हणून तर एव्हाना इतक्या गोष्टी झेललोय आपण. त्यानंतर इथे भूमी म्हणते की जरा मानसी थांब, मी खाली दिवा ना शांत झालाय तो पेटवून येते. असं पूजेच्या वेळेला दिवा शांत झालेलं चांगलं नसतं, म्हणून भूमी खाली जाते. आकाशला आजी घेऊन येते. तेव्हा आकाशला मानसी म्हणते की चला आकाश जिजू, आणि रागिणी म्हणते की हो गुढी उभारूया, आकाश तुझ्या हस्ते चल. तेव्हा आता आकाश म्हणायला लागतो की आत्या मला जरा तुझ्याशी बोलायचं आहे. ती म्हणते की अरे गुढी उभारली की निवांत गप्पा मारूच या ना आपण. त्याच वेळेला आकाश म्हणतो की नाही, त्याच्याच अगोदर बोलायचं आहे. अगं आत्या, यावर्षी तुला गुढी उभारायची आहे, तीही मानाच्या फेट्या आणि शेल्याबरोबर. तेव्हा रागिनी नकार देत असताना आकाश तिला फोर्स करतो आणि म्हणतो की आत्या मी काही ऐकणार नाही, तुलाच हे करायचं आहे.
माझा जसा या घरावर अधिकार आहे तसा तुझाही आहे. तूही या घराची मुलगी आहेस आणि तूही मालकीन आहेस, म्हणूनच मालकिनीसारख्या रुबाबानेच तू हा गुढी उभारायची आहेस असं तो म्हणतो. नंतर भूमी खाली दिवा पेटवत असते. त्याच वेळेला तो दिवा सारखा सारखा विझत असतो. ती पेटवायला जात असते, मात्र दिवा पुन्हा विझत असतो. तिला कळत नसतं की हे नेमकं काय चालू आहे. ती सारखा सारखा तोच तोच प्रयत्न करत असते. त्यानंतर रागिनी खुश असते. समोरून तिला पौर्णिमा दिसते. पौर्णिमाच्या हातामध्ये मानाचा शेला आणि मानाचा फेटा असतो. आता तो फेटा आणि शेला जेव्हा पौर्णिमा घेऊन येत असते त्याच वेळेला रागिनी खूपच जास्त आनंदात असते. तो फेटा पाहिल्यावर तिचं स्वप्न पूर्ण झाल्यासारखं तिला वाटतं आणि ती हात पुढे करून तिथेच उभी असते. त्याच वेळेला आता नेमका गोष्ट घडते ती म्हणजे की पौर्णिमाचा पाय घसरतो आणि मानाचा फेटा आणि शेला जाऊन भूमीकडे पडतो आणि शेला जो असतो तो जाऊन हा भूमीच्या खांद्यावर पडतो. भूमी खाली असते त्याच वेळेला शेला हा तिच्या खांद्यावर जाऊन पडतो. हे पाहिल्यावर मात्र इथे रागिनी खूपच चिडलेली असते. आता रागिनी ही पौर्णिमा आणि अभिजितकडे अगदी रागाने बघत असते. त्यानंतर मग भूमीच्या पायाशेजारी फेटा असतो आणि तिच्या खांद्यावर तो शेला आणि नेमका त्याच वेळेला दिवा हा पेटता राहतो, तो विझत नाही. भूमी मागे वळून पाहते तर सगळेजण बघतात की भूमीच्या अंगावर तो शेला पडलेला आहे. हा पाहिल्यानंतर चमत्कारच झाला आहे असं सगळ्यांना वाटतं आणि रागिनी सगळेजण खाली बघायला लागतात आणि भूमी म्हणते की आणते आणते असं म्हणून भूमी आता तिथून फेटा आणि शेला घेऊन उठते. आणि त्याच वेळेला आता आजी म्हणते की आकाश, बघितलंस का काय झालं ते? देवी योगेश्वरीने आपल्याला काय मोठा संकेत दिलाय ते. अरे आकाश, भूमी आपल्या घरात होती, ती या घराची मालकीण, ती या घरात असतानाही आपल्याला माहीत नव्हतं आणि तिला आपण जाणवूनही दिलं नाही, पण तरी बघ देवी योगेश्वरीने काय संकेत दिलाय तो. अरे आकाश, तुझी बायको म्हणजे या घराची मालकीनच झाली ना, तुला हा फेटा आणि शेला घालता येणार नाही कारण तुझ्या लागला आहे पायाला. आणि म्हणूनच बघ ना देवी योगेश्वरीने काय चमत्कार दिलाय तो म्हणजे की आता तू गुढी उभारणार नाहीस तर तुझी बायको म्हणजे या घराची मालकीन गुढी उभारणार आहे, भूमी महाजन. हे ऐकल्यावर आता रागिनीचा चेहरा पडतो. तेव्हा आकाश म्हणतो की अगं आजी, असं कसं म्हणतेस तू, आपण इथे आत्याला तर मान दिलाय ना, तिला कसं वाटेल. तेव्हा आता रागिनीला आजी म्हणते की काय गं रागिणी, तुला वाईट वाटलंय का? मी माझ्या मुलीला ना आकाश चांगलं ओळखते, तिला काहीच वाटणार नाही, उलट तिला या गोष्टीचा आनंदच होईल. तेव्हा रागिणी म्हणते की हो हो आई, अगदीच, तुझ्या मी कधी शब्दाच्या बाहेर आहे का? त्याच वेळेला आकाश बघत राहतो. भूमी ही समोरून तो शेला आणि फेटा घेऊन येत असते आणि आकाशच्या डोक्यामध्ये काही वेगळेच विचार सुरू झालेले असतात. तेव्हा आकाश म्हणतो की खरंच हे काही वेगळंच आहे. भूमी आता फेटा आणि शेला घेऊन येते, पण मात्र पौर्णिमा म्हणते की भूमीला कसं पटवून द्यायचं की ही पूजा तू कर, तिने ऐकलं नाही तर. त्याच वेळेला आता आकाश आल्याबरोबर भूमी म्हणते की हा घे फेटा आणि शेला. तेव्हा मग आता भूमीला पाहून आकाश म्हणतो की भूमी, आता ही पूजा तुलाच करावी लागणार आहे आणि हा फेटा आणि शेला तुझ्याकडे आलाय म्हटल्यावर तुलाच ही पूजा करावी लागेल. तेव्हा भूमी म्हणते की हे कसं शक्य आहे, मी तर तुमच्या घराची सदस्य पण नाही, मग ह्या मला मान कसा काय मिळू शकतो, हा या घरातला सदस्याचा मान आहे.
तेव्हा आजी म्हणते की अगं भूमी बाळा, असं नाही, देवीचं मानावं लागतं, देवीने जो काही संकेत दिला तो ऐकावा लागतो. देवीने तुझ्या खांद्यावर ते शेला टाकला आहे, याचा अर्थ असाच आहे की तुलाच ही गुढी उभारावी लागणार आहे. तेव्हा आता आजीला ती म्हणते की नाही आजी, मला खरंच खूप ऑकवर्ड वाटतंय, या घरामध्ये तुमचा मान आहे तो सगळ्यांचा आणि तो मी कसा घेऊ शकते, मी घरची सदस्य नाही. त्याच वेळेला आता आकाश म्हणतो की अगं भूमी, तू इनडायरेक्टली तरी या घरची सदस्य आहेतच ना, मानसीची आणि पौर्णिमाची बहीण आहेस ना तू. असं म्हटल्यावर भूमी गप्प बसते. आकाश म्हणतो की अगं आम्ही कोणीही मुद्दाम नाही केलेलं, हे सगळं देवीने घडून आणलंय, मग आपण कोण त्यामध्ये बोलणार आहे. तेव्हा आता आजी म्हणते की हो अगं आकाश खरं बोलत आहे, कोणी काही मुद्दामून नाही घडवून आणलं आहे ते. अगं इतकं उगाच ताणून धरू नकोस बाळा, खरंच घरातली गुढी उभारणं म्हणजे अगदी मांगल्याचं प्रतीक असतं आणि त्याच्यासाठीच आपण उशीर करणं तर खूप चुकीचं ठरेल. आणि ही गुढी उभार बाळा, मी तुझ्यासमोर हात जोडते, देवीचं म्हणणं असं डावलू नकोस बाळा. तेव्हा आता आजीला ते म्हणते की प्लीज तुम्ही हात जोडू नका, मी उभारते गुढी. तेव्हा मानसी आणि भूमी तयारीसाठी निघून जातात. त्याच वेळेला आजी म्हणते की बघितलंस का आकाश, काय झालं ते, खरंच तू बरोबर बोललास, देवी योगेश्वरी ही तुझ्याकडून हट्ट धरून घेते आणि ते सगळं तसं घडत आहे. आकाश, तू आता भूमीला गुढी उभारताना तुझ्या हाताने सामान दे, म्हणजे तुम्ही दोघं गुढी उभारल्यासारखं होईल. हे ऐकल्यानंतर आकाश मात्र खुश होतो. पुढच्या भागामध्ये पौर्णिमा म्हणत असते की अहो आई, आजीने भूमीला तुमच्या खोलीची ड्रॉवरची सफाई करायला सांगितली आहे. आणि त्याच वेळेला हे ऐकून तिला धक्का बसतो. आता भूमी महाजन अशी सही प्रॉपर्टी पेपर्सवर भूमी पाहते आणि तिला ते पाहिल्यावर जबरदस्त धक्का बसतो आणि ती चक्कर येऊन खाली पडते. त्याच वेळेला ती पडल्यानंतर तिथे आकाश आणि बाकीचे सगळे घरातले येतात. आकाश जोरात भूमी असा आवाज देतो आणि मात्र भूमी ही चक्कर येऊन पडलेली असते. त्यानंतर भूमी बरी झाल्यावर आकाश तिला विचारतो की काय झालं, तुला अचानक चक्कर कशी काय आली मगाशी? तेव्हा ती म्हणते की अरे मगाशी मी यांच्या रूममध्ये प्रॉपर्टी पेपर्स बघितले, त्या पेपर्सवर भूमी महाजन अशी सही होती, मग माझी सही त्या पेपर्सवर कशी आणि माझं नाव महाजन कसं? हे ऐकून आता आकाशला देखील धक्काच बसतो आणि आकाश प्रॉपर्टी पेपर्सचं नाव घेतल्यानंतर आजीकडे आणि रागिणीकडे बघायला लागतो. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.